Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मोटारसायकल बॅटरीचा स्फोट, एक शेतकरी गंभीर जखमी. चाळीसगाव तालुक्यातील खेडी खुर्द, खेडी खेडगाव येथील शेतशिवारात बजाज प्लॅटिना या दुचाकीमधील बॅटरीचा स्फोट झाल्याने एक शेतकरी गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सविस्तर असे की खेडी खुर्द, तालुका चाळीसगाव येथील शेतकरी किरण बापू पाटील हे शेतात कपाशी लागवड करण्यासाठी ठिबकच्या नळी पसरवण्याचे काम करून झाल्यानंतर घरी परतीच्या वेळी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास मोटारसायकलला सुरू करण्यासाठी किक मारताच दुचाकी MH 19 DC 7154 सुरू होताच सेकंदात खूपच मोठ्या प्रमाणात बॅटरीचा स्फोट झाला आणि किरण पाटील हे त्यात रक्तबंबाळ झाले. घटनेची माहिती गावात येताच क्षणातच गावातून शेकडो लोकांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ त्यांना चाळीसगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यात शेतकरी किरण पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांना शरीराच्या मागील भागात जबरदस्त दुखापत झाली असून दिनांक 2 जून रविवार रोजी त्यांच्यावर उपचार सुरू करून सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्या आई, वडील, एक भाऊ, पत्नी, दोन मुले असा आप्त परिवार असून या घटनेने दुचाकी चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र एकाएकी गाडीतील बॅटरीचा असा स्फोट होऊन इतकी मोठी दुर्घटना घडण्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.